नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचं नाव आहे टू सर विथ लव्ह. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. टू सर विथ लव्ह. आशा आणि मी MG रोडवर खरेदी करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा एक म्हातारा आमच्यापाशी आला. तो साधारण 60चा असावा. रुपेरी केस व चेहऱ्यावर थोड्या सुरकुत्या असल्या तरी बाकी तब्येतीने खणखणीत दिसत होता. तो आशाकडे बघून हसला, पण तिने काहीच ओळख दाखवली नाही. मग तो माणूस क्षणभर आमच्यासमोर तसाच उभा राहिला आणि मग निघून गेला. तो निघून गेल्यानंतर मी आशाला म्हणाले, अगं तो माणूस तुझ्या ओळखीचा होता का? तो तुझ्याकडे बघून हसला. तू ओळखलंस का त्याला? हो, ओळखलं ना. ते आमचे गणिताचे शिक्षक होते शाळेतले. त्यांनी आम्हाला इतकं वाईट शिकवलं की मला गणिताविषयी तिटकारा वाटू लागला. ते महाभयंकर होते. त्यांच्याशी बोलण्याची कोणाचीही हिंमत नसे, इतके ते कडक होते. त्यांनी आम्हाला कधीच काही शिकवलं नाही. आशाच्या आवाजात राग आणि निराशा होती. कदाचित ती फार वाढवून सांगत असेल. एक गोष्ट खरी की कॉलेजपेक्षा सुद्धा शाळेतील शिक्षकामुळेच तुमचा पाया पक्का होण्यास मदत होत असते. पदवीच्या वर्गात किंवा पदव्युत्तर वर्गाला शिकवणं हे तसं तुलनेनं सोपं काम असतं, पण शाळेच्या विद्यार्थ्यांना शिकवणं मात्र मुळीच सोपं नसतं. शाळेतील शिक्षकांचं आपल्या विद्यार्थ्यावर निरतिशय प्रेम असलं पाहिजे. एखादा शिक्षक चांगला आहे का नाही याची पारख करण्यासाठी केवळ त्याच्यापाशी असलेल्या ज्ञानाचं मोजमाप करून चालत नाही. मला माझ्या शिक्षकांची आठवण झाली. मला माझ्या शाळेतील शिक्षक भेटले असते तर त्यांना पाहून माझी प्रतिक्रिया कशी बरं झाली असती? मी विचार करू लागले. त्यांनी काय केलं असतं? मला बघून ते काय म्हणाले असते? कदाचित म्हणाले असते, तू इथे MG रोडवर काय वेळ घालवत बसली आहेस? घरी जा, नाहीतर ऑफिसात जा आणि पूर्ण तयारी झाल्याशिवाय शिकवू नको. त्यावर क्षणाचाही विचार न करता मी उत्तर दिलं असतं, येस सर. त्यानंतर जरा घुटमळले असते व हळूच विचारलं असतं, सर तुम्ही कुठे राहता? मी नंतर सवडीनं तुम्हाला येऊन भेटले तर चालेल? त्यांनीही प्रेमानं मला खांद्यावर थोपटलं असतं, थोडी काळजी व्यक्त केली असती. मी त्यांची विद्यार्थिनी असतानासुद्धा हे असंच घडायचं. मग आम्ही दोघीही हसलो असतो.
माझे शिक्षक राघवेंद्र वारणेकर हे सर्वार्थाने अत्यंत जगावेगळे असे शिक्षक होते. ते माझ्याच गावचे म्हणजे हुबळीचे. त्यांची राहणी अत्यंत साधी होती. त्यांना कधीच कोणत्याही प्रकारचे पुरस्कार किंवा मानसन्मान प्राप्त झाले नाहीत. ते स्वतः पदवीधर नव्हते, पण तरीही ते अत्यंत श्रेष्ठ दर्जाचे शिक्षक होते. गणित हा विषय ते इतक्या सहजतेने व सुंदर शिकवत की गणित अवघड असतं असं कधी जाणवलंच नाही. गणिताला ते सर्व शास्त्राची राणी म्हणत. चला जाऊया बरं राणीला भेटायला असं ते म्हणत आणि आम्हाला गणिताच्या अद्भुत दुनियेत घेऊन जात. मग आम्ही स्थळकाळाचे भान विसरत असू. भूमितीमध्ये कितीतरी रायडर्स असत, बीजगणितात शेकडो प्रश्न, पण ते अत्यंत उत्साहाने समरस होऊन शिकवायचे व म्हणायचे, ज्या मुलांना वाटतं आपलं गणित कच्चं आहे त्यांच्यासाठीच तर मी इथे बसलो आहे. चांगलं वाईट या आपल्या मनाच्या सगळ्या कल्पना. तुमची जर कष्ट घ्यायची तयारी असेल व खरोखरच प्रामाणिकपणे तुम्हाला विषय समजून घ्यायचा असेल तर मग तुम्ही राणीला जाऊन भेटा. एखादा गारुडी आपल्या पुंगीच्या तालावर नागाला मंत्रमुग्ध करतो तसे ते गणिताच्या तासाला आम्हा विद्यार्थी विद्यार्थिनींना मंत्रमुग्ध करत. त्यांच्या अखेरच्या दिवसात ते खूप आजारी होते. तेव्हा मी त्यांना भेटायला गेले. जाताना एक छोटीशी भेटवस्तू घेऊन गेले. त्यांची आर्थिक परिस्थिती तशी खालावलेलीच होती. पण तरीही त्यांनी त्या भेटीचा स्वीकार केला नाही. ते मला म्हणाले, आपल्या विद्यार्थ्यांच्या ठाई जीवनाला समोर जाण्याचा आत्मविश्वास निर्माण करणं हेच शिक्षकाचं कर्तव्य आहे. जीवनात वारंवार वेगवेगळ्या कसोट्यांना तोंड द्यावं लागतं. आपल्यापेक्षाही कितीतरी पटीने श्रेष्ठ असे विद्यार्थी घडवणे हो एखाद्या शिक्षकाच्या आयुष्यातील अत्यंत आनंदाचा भाग असतो. मी माझं कर्तव्य उत्तम पार पाडलं आहे. आज माझे विद्यार्थी इतके प्रसिद्ध आहेत की मी त्यांचा शिक्षक म्हणून ओळखला जाणं ही खरोखर माझ्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची व आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं हे अत्यंत साधं सोपं जीवनाविषयक तत्त्वज्ञान ऐकून मी थक्क झाले. कारण हे तत्त्वज्ञान प्रत्यक्षात उतरवणं अत्यंत कठीण आहे. ते जर एखाद्या मोठ्या शहरातल्या मोठ्या शाळेत नोकरी करत असते तर त्यांनी खाजगी शिकवण्या घेऊन कितीतरी पैसे कमावले असते, नाहीतर स्वतःचीच शाळा काढली असती. पण त्यांनी तसं केलं नाही. एखाद्या तेवणाऱ्या मेणबत्तीची मला त्यांच्याकडे पाहून आठवण झाली. स्वतः जळत दुसऱ्याला प्रकाश देत राहणाऱ्या मेणबत्तीची. आज मी कधीही व्यासपीठावर आत्मविश्वासाने उभी राहते किंवा आयुष्यात पुढे येऊन उभ्या राहिलेल्या संकटांचा धीरानं सामना करते तेव्हा मला माझ्या या सरांची आठवण येते. त्यांनी मला ही जी शिकवण दिली ती खरोखरच कितीतरी दाम मोजून विकत मिळणार नाही. कितीही संकटे कोसळली तरी ती शिकवण विरघळून जाणार नाही व कोणत्याही विद्यापीठात ती शिकायलाही मिळणार नाही.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.